ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिवभक्तजन हो, सर्व भक्तांना नारायणचा सस्नेह नमस्कार. भक्तजन हो, आपण आता दुसऱ्या यात्रेला सुरुवात करणार आहोत. पहिली यात्रा आपण सोरटी सोमनाथाची केली. आता दुसरे ज्योतिर्लिंग म्हणजे श्री मल्लिकार्जुन यांचे ज्योतिर्लिंग. तर चला आज या ज्योतिर्लिंगाची माहिती आणि यात्रा करूया, घर बसल्या ती पण. चला तर, जय मल्लिकार्जुन, जय मल्लिकार्जुन या जय घोषणाने आंध्र प्रदेशातील कुर्नूल जिल्ह्यातील श्रीशैलम डोंगर रांगा वा पाताळगंगेचा परिसर दुमदुमून जातो. या भागात केळीच्या बागा व बिल्लवृक्षांची वने फार मोठ्या प्रमाणात आहेत. प्राचीन काळी याच प्रदेशात भगवान शंकर येत असत. याच ठिकाणी त्यांनी दिव्य ज्योतिर्लिंगाचे रूप धारण केले व याला आपले निवासस्थान बनवले. म्हणून या स्थानाला कैलास निवासस्थान असे देखील म्हणतात. कुमार कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणा करून जेव्हा कैलासावर परतले तेव्हा नारद मुनींनी त्यांना श्री गणेशा गणेशाचा विवाहाचा प्रसंग सांगितला. हे वृत्त ऐकून कुमार कार्तिकेयांना फार राग आला. आई पार्वती व वडील भगवान शंकरांनी त्यांना खूप समजावले, परंतु ते कोणाचेही न ऐकता रागावून क्रौंच पर्वतावर जाऊन बसले. कुमार कार्तिकेयाची समजूत काढण्यासाठी शंकराने देव ऋषींना पाठवले, पण तेही निराश होऊन परतले. नंतर पार्वतीचा आग्रह पाहून भगवान शंकर व पार्वती दोघेही क्रौंच पर्वतावर गेले, पण कार्तिकेय क्रौंच पर्वताहून सोडून अजून तीन योजने लांब निघून गेले.
क्रौंच पर्वतावर पुत्राची भेट न झाल्याने त्याला अन्य जागी शोधायला जाण्यापूर्वी शिवपार्वतीने तेथे आपली ज्योत स्थापन केली. त्याच दिवसापासून ती दिव्य ज्योती मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाच्या नावाने प्रसिद्ध झाली व ते क्षेत्र भव्य क्षेत्र म्हणून नावारूपाला आले. आजही या ठिकाणी पौर्णिमेला पार्वती व अमावस्येला भगवान शंकर येथे येतात. या दिव्य ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाने धनधान्याची समृद्धी होते, भाविकांना सुख आणि ऐश्वर प्राप्त होते, मान सन्मान प्राप्त होतो, त्यांच्या सर्व मनोकामना येथे पूर्ण होतात. फार पूर्वी एकदा तीर्थयात्रा करत असताना अर्जुन या कर्दळी वनात आले. त्यावेळी त्याच्या धनुर्विद्येची परीक्षा घेण्यासाठी भगवान शंकर यांनी भिल्लाचे रूप धारण केले आणि एका रानटी डुकराची शिकार करण्यासाठी त्याच्या पाठीमागे धावले. त्याचवेळी अर्जुन देखील त्या रानटी डुकराच्या पाठीमागे धावू लागला. दोघांचेही बाण एकाच वेळी त्या रानटी डुकराला लागले. त्या शिकारीवर आपला अधिकार सिद्ध करण्यासाठी दोघात युद्ध झाले. या युद्धात अर्जुनाचा विजय झाला. त्यावेळी भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन अर्जुनाला आशीर्वाद दिला. हे युद्ध किरातार्जुन युद्ध म्हणून प्रसिद्ध आहे. याच केळीच्या बागेत चंद्रावती नावाची एक राजकन्या तपश्चर्या करीत होती. एके दिवशी तिने एक अद्भुत दृश्य पाहिले. एका बिल्लवृक्षाच्या खाली एक कपिला गाई उभी होती आणि तिथे उभी राहून आपल्या चारी स्तनातून दुधाच्या धारा जमिनीवर सोडित होती. गेल्या अनेक दिवसांपासून त्या गायीचा हा नित्यक्रम सुरू होता. जेव्हा चंद्रावतीने त्याच जागी खणले तेव्हा तिला आश्चर्याचा धक्काच बसला. त्या ठिकाणी एक स्वयंभू शिवलिंग असल्याचे तिला दिसले. सूर्यासारख्या तेजस्वी असलेल्या त्या दिव्य शिवलिंग शिवलिंगातून अग्नीच्या ज्वाळा निघत होत्या.
त्या शिवलिंगाची चंद्रावतीने मनोभावे पूजा केली व त्या ठिकाणी एक अतिशय भव्य असे मंदिर बांधले. भगवान शंकर चंद्रावतीवर प्रसन्न झाले आणि दिव्य विमानात बसून ती कैलासाला निघून गेली व तिला मुक्ती प्राप्त झाली. या मंदिराच्या एक शिल्पपट्टीवर चंद्रावतीची ही कथा कोरलेली आहे. श्री शैल मल्लिकार्जुन या पवित्र क्षेत्राच्या पायथ्याशी कृष्णा नदीने पाताळ गंगेचे रूप घेतलेले आहे. लाखो भक्तजन या नदीत स्नान करूनच ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला जातात. कर्नाटक स्वारीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी ही या ज्योतिर्लिंगाची ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले होते. त्यावेळी त्यांनी मंदिराच्या उजव्या बाजूला एक गोपूर बांधले व अन्नछत्रही सुरू केले होते. विजयनगरच्या राजांनीही येथे गोपूर बांधले, तलाव बांधला, मंदिर बांधले. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी देखील येथे पाताळ गंगेला आठशे बावन्न पायऱ्यांचा एक मजबूत घाट बांधला. शैल पर्वताचा हा प्रदेश पूर्वी दुर्गम, कष्टप्रद आणि भयानक वाटायचा. पण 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 काय, भाविकांनी श्रद्धेच्या बळावर येथे दर्शन घेण्यात धन्यताच मानली. भगवान श्रीरामचंद्र, नारद मुनी, पांडव, हिरण्यकश्यपू इत्यादी पुराण पुरुषांनीही येथे येऊन दर्शन घेतलेले आहे. तेव्हा आजचा हा प्रवास संपलेला आहे. श्री मल्लिकार्जुन यांची ही यात्रा घर बसल्या माहिती प्राप्त करून घेतली, त्याबद्दल आपले अतिशय आभारी आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या यात्रेच्या वेळेस. तोपर्यंत नमस्कार.